नमस्कार मित्रमैत्रिणींनो. महिला दिनाच्या निमित्ताने मी काही महिला आणि पुरुषांशी संवाद साधते आहे आणि या निमित्ताने मी त्यांच्या मनातलं जाणून घेतेय. बाहेर आपण नेहमीच बघतो की दरवर्षी महिला दिनाला खूप प्रोग्राम्स होतात आणि आपण प्रॉडक्ट म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं. बाजारपेठा फुललेल्या असतात आणि या दिवशी महिलांसाठी काय काय उपक्रम होतात, पुरस्कार दिले जातात, निरनिराळ्या ट्रिप्स आयोजित केल्या जातात. असं सगळं काही आपण करतो, पण पर्सनली आपण कधीच विचारत नाही की खरंच तुझ्या मनात काय आहे गं? किंवा एखाद्या पुरुषाला आपण विचारत नाही स्वतःहून की तुमच्या मनात काय आहे, तुम्हाला महिलांविषयी काय वाटतं? तर मला असं वाटलं की सोशल मीडिया हा एक चांगला प्लॅटफॉर्म आहे आणि या निमित्ताने आपण अनेकांशी संवाद साधू शकतो, म्हणून मी हा उपक्रम घेतला आहे हातात.
नक्की.
तर आज आत्ता माझ्याबरोबर या Interviewमध्ये माननीय SRK काका आहेत. SRK म्हणजे शाहरुख खान म्हणू शकतो बरं का. <laughs> पण SRK काकांच्या नावाचा फुल फॉर्म आहे सुधीर करंदीकर.
<laughs>
आणि मला सर्वप्रथम सर आपलं मनपूर्वक स्वागत.
<laughs> धन्यवाद, धन्यवाद.
मी प्रेक्षकांसाठी आपण तुमची थोडक्यात ओळख करून द्याल स्वतःची सगळ्यांना?
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. माझं नाव आहे सुधीर करंदीकर आणि माझं शालेय शिक्षण झालं विदर्भामध्ये, पण आता मी सध्या पुणेकर आहे.
बर.
आणि 11वी पर्यंत मी विदर्भात होतो. नंतर इंजिनिअरिंग करण्याकरता मी भोपाळला गेलो. नंतर भोपाळहून नाशिकला एक वर्ष नोकरी केली आणि नंतर मग इथे पुण्याला टाटा मोटर्स कंपनीमध्ये 2009 साली रिटायर होईपर्यंत पुण्यात नोकरी केली आणि आता पुण्यातच स्थायिक झालेलो आहे.
ओके, मस्त. काका, तुम्हाला बरेच छंद आहेत, त्याच्याविषयी तुम्ही सांगा थोडक्यात. <chuckles>
<laughs> कशा?
तुमचे छंद आहेत गाणं, व्हिडिओ बनवणे, तुम्ही किती ऍक्टिव्ह असतात वयाच्या, तुम्हाला वाटतं 75 वय आहे तुमचं?
हो, माझं वय 75 आहे आणि रिटायर झालो मी 60व्या वर्षी. आणि त्यानंतर कशामुळे ते मला माहित नाही, पण मला एकदम अचानक लिहिण्याची आवड निर्माण झाली.
बरं.
आणि कुठे कुठे हिंडता फिरताना काही दिसलं की त्याच्यावर काहीतरी काल्पनिक गोष्ट तयार करायची, कथा तयार करायची किंवा काही काही घटना असतात, अनुभव, त्या जरा चित्रित, व्यवस्थित चित्रित करायच्या आणि त्या मित्रमंडळींना पाठवायच्या, Facebookवर पाठवायच्या, असं एक माझी सवय सुरू झाली. आणि चक्क नंतर बरेच मित्र मला मागे लागले की तू इतकं लिहितोयस तर पुस्तक का छापत नाही एखादं? आणि चक्क माझी आतापर्यंत 2 पुस्तकं छापून झाली आहेत.
वा, मस्त.
आणि दोन्ही Amazonवरती उपलब्ध आहेत.
क्या बात है.
एका पुस्तकाचं नाव आहे म्हैस.
हां.
म्हणजे ट्रॅफिकचा रस्ता क्रॉस करताना आपण जे घाबरत असतो, तर ते म्हशीबरोबर एखादा रस्ता जर क्रॉस केला तर किती मजा क्रॉस करता येईल, असं ते पुस्तक आहे.
<laughs>
आणि दुसऱ्या पुस्तकाचं नाव आहे काही आहे का, काही आहे का?
हं.
म्हणजे आपल्या कायम शेजारी मोबाईल कुठे ठेवलेला असतो आणि दर थोड्या वेळाने आपल्याला वाटतं काही आहे का बघा बाबा, हातात काही आहे का, काही आहे का, काही आहे का, काही आहे का?
हो. <laughs>
तर अशा ह्याच्यावरती दुसरं पुस्तक आहे आणि चांगलं छान रिस्पॉन्स मिळतोय.
बरं.
ती एक माझी छान आवड आहे. आणि मला जुनी गाणी म्हणण्याची खूप आवड आहे. मी गाणी जुनी ऐकतो आणि म्हणतो आणि त्याचं मग व्हिडिओ रेकॉर्डिंग करतो आणि तो एक छान छान छंद आहे.
हां. मस्त.
नंतर भटकणे हा एक मोठा छंद आहे. भरपूर ठिकाणी भटकत राहायचं आणि नवीन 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 मित्रमैत्रिणी जमा करायचे. Facebookवर मित्रांची ओळख होते, WhatsAppवर ओळख होते आणि मग त्यांच्याशी भरपूर गप्पा मारायच्या. आणि माझ्या ग्रुपमधले अर्ध्याच्या वर मित्र असे आहेत की ज्यांना मी अजून कधी बघितलंच नाहीये.
बरं.
पण गप्पा <chuckles> मारताना प्रत्येकाशी अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास हसत हसत मस्त गप्पा होतात आणि मजा येते.
क्या बात है!
असा एक उपक्रम चालू आहे.
काका, मला तुम्हाला म्हणूनच तुम्ही जेव्हा माझा हा इंटरव्ह्यू देण्यासाठी तयार झालात, तेव्हा मला तुमच्यासाठी खरंच एक प्रश्न माझ्या मनात आला, की तुम्ही एवढ्या मोठ्या आयुष्यात तुमच्यासाठी प्रेरणादायी अशी ठरलेली स्त्री कोण?
<chuckles>
हे मला जरूर तुमच्याकडून ऐकायला आवडेल.
<laughs> प्रेरणा देणाऱ्या स्त्रिया तर माझ्या म्हणजे आहे आईपासून आई, मावशी, मामी अशा खूप खूप आहेत माझ्या आणि जास्तीत जास्त प्रेरणा देणारी मी मानतो माझ्या बायकोला.
बरं.
कारण <laughs> आणि बायकोचं कौतुक मी जेव्हा वेळ मिळेल, जेव्हा जेव्हा चान्स मिळेल तेव्हा करायचं कधीच सोडत नाही. त्यामुळे हा मला चान्स मिळतोय.
किती चांगले आहात तुम्ही. <laughs>
आणि बायकोचं खरंच कौतुक अशा करता करतो मी, की माझी नोकरी जी होती ती एका कारखान्यात नोकरी असल्यामुळे कधी-कधी मी 12-12 तास, 16-16 तास, 24-24 तास कंपनीतच काम काम करत असायचो. आणि त्यामुळे घरचं सगळं सांभाळणं, मुलींना शाळेत पोहोचवणं, आणणं, मुलींचं सगळं सगळ्या सगळ्या गोष्टी, सासूबाई घरात होत्या त्यांचं करणं, या सगळ्या गोष्टी आनंदाने अगदी बायको करत असायची. आणि त्यामुळे मी तिला खरंच एक आदर्शसारखं मानतो. आणि मी तेव्हा कंपनीत असल्यामुळे मला घरची कामं काहीच करायला जमायचं नाही. मी कायम बाहेरच असायचो.
हं.
आणि मी ठरवलं रिटायर झाल्यानंतर बायकोला कामात मदत करायची.
वाह!
म्हणून मी रिटायर झाल्यानंतर मी आता रोज रोज भाज्या निवडतो, मशीन लावायचं, वॉशिंग मशीन लावायचं काम करतो, कपडे वाळत घालणे, बाहेर झाडलोट करतो, अशी निरनिराळी कामं करत असतो.
<laughs>
आणि एक मजा घरात घरात मजा निर्माण होत असते. <chuckles>
बरोबर. इथे ना काका मला एक गोष्ट आठवली, की आपण जर एक भोवताली आपल्या नजर टाकली ना, तर पुरुषांनी नोकरी सोडली किंवा रिटायर्ड झाला, की तो निवांत होतो. म्हणजे तो ॲक्चुअली रिटायर्ड होतो बरं का. पण बाईचं तसं होत नाही.
हां.
तिने नोकरी सोडली, तिने रिटायरमेंट घेतल्यानंतर ती घरातल्या कामात अडकते. म्हणजे तिला कुठे विश्रांती मिळत नाही आणि रिटायरमेंटचं सुख तर ती अशी म्हणूच शकत नाही, की मी आता रिटायर्ड झाली.
खरं आहे.
असं कधीच कुठली बाई म्हणत नाही.
खरं आहे, खरं आहे.
सो तुम्ही हे जे ठरवून तुमच्या बायकोला मदत करताय, ते मला अतिशय आवडलं आणि मी या निमित्ताने जे पुरुष बघत तर त्यांना सांगू इच्छिते, की तुम्ही पण असं प्लॅन करून ही मदत करू शकता बरं का सगळ्यांना.
<laughs> Thank you, thank you, thank you. Thank you. <chuckles>
तर तुमच्या बायको म्हणजे <chuckles> काका, माझा पुढचा प्रश्न तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा, ज्याला मी आज की क्वेश्चन असं म्हणते आहे, कळीचा प्रश्न, की हा प्रश्न असा आहे की महिला सगळं करतात पण, तर हे पण काय आहे?
<laughs> बरं.
तुम्हाला काय वाटतं की महिलांनी सगळं त्या करत असतात हां, तरी सुद्धा त्यांनी काय केलं पाहिजे किंवा त्यांनी स्वतःकडे कसं पाहिलं पाहिजे, हे तुम्हाला काय उत्तर आहे तुमचं?
अगदी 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 प्रश्न फार छान प्रश्न आहे आणि मला तर वाटतं सगळ्या स्त्रियांच्या पुढे हा प्रश्न पडत असणारच की बाबा काय करायला पाहिजे आपण, म्हणजे माणसाने पण घरात काय करायला पाहिजे वगैरे, हा प्रश्न छान छान प्रश्न आहे. आता बघा, आपण थोडं मागे जर जायचं म्हटलं तर पुरुष आणि स्त्रियांना बाहेरच्या जगात समान हक्क मिळावेत म्हणून बरीच आंदोलनं तेव्हा झाली.
हो.
आणि 8 मार्च 1917 साली जागतिक महिला दिन हा साजरा करायला सुरुवात झाली आणि त्यापासून मग हळूहळू सगळ्याच महिलांना खरोखर बाहेरच्या क्षेत्रामध्ये छान आघाडी घेता आली. तुम्ही आज बघितलं तर कला क्षेत्रात स्त्रिया पुढे आहेत,
हो.
लिखाण क्षेत्रात स्त्रिया पुढे आहेत, नंतर तुमच्या राजकारणात पुढे आहेत, मैदानी खेळामध्ये पुढे आहेत, अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्री पुढे आहेत आणि काही ठिकाणी पुरुषांनाही ते मागे टाकून पुढे जात आहेत.
राजकारणात आहेत. बरोबर. मागे टाकलेलं आहे. खरं आहे.
त्यामुळे तसं म्हटलं तर आता म्हणजे तो जागतिक महिला दिन साजरा जो होतोय ते एक उद्देश पूर्ण झालेला आहे.
हं.
म्हणजे सगळ्या महिलांनी आघाडी घेतली आहे. थोडीशी खटकणारी गोष्ट मला एक एवढीशीच वाटते की फॅशनच्या बाबतीत स्त्रिया जी फार पाश्चिमात्यांची हे करतायत आणि पुढे जात आहेत, ती गोष्ट जरा आपल्या संस्कृतीला खटकणारी वाटते मला.
हं.
म्हणजे फॅशन कुठे कुठे थांबायला पाहिजे बाबा, ही गोष्ट मात्र सगळ्यांनी लक्षात घ्यावी, कारण ती आपल्या भारतीय संस्कृतीला शोभत नाही असं मला वाटतं.
बरं.
आता जागतिक हा उत्साह जरी म्हणजे सगळं पूर्ण उद्देश पूर्ण झाला असला तरी घरातल्या स्त्रीला सगळ्या सगळ्या ठिकाणी समसमान हक्क आहेत का, असा जर प्रश्न विचारला आपण एकमेकांना तर असं बहुतेक ठिकाणी वाटतं की बहुतेक ठिकाणी स्त्रिया या दिवसभर बिझी कामात असतात आणि घरातले सगळे मंडळी त्यांना टेकन फॉर ग्रँटेड म्हणून घेतात.
हं. बरोबर.
म्हणजे जसं ऑफिस निघाला तर त्याचा मोबाईल सगळं डबा सगळं स्त्री त्याच्या हातात देत असते.
हातात द्या. हो.
पण असं कधी बघत नाही मी की बा स्त्री ऑफिसला निघाली आहे नवऱ्याच्या आधी तर नवरा तिच्या हातात डबा देतोय, मोबाईल देतोय, बाबा हे घेतलं का ते घेतलं का अशी चौकशी करतोय, असं सहसा कधी बघायला मिळत नाही. तर त्या दृष्टीने पण थोडं पुरुषांनी जरा पुढाकार घ्यायला पाहिजे आणि जरा एक स्त्रियांचं कौतुक करणं फार महत्वाचं आहे.
बरोबर आहे.
एखादा ऑफिसला डबा घेऊन गेले,
ते तर फार गरजेचं आहे काका. <laughs>
ऑफिसमध्ये आपण गेलो आणि डबावर खाणं होतं, घरी आल्यानंतर बाबा आजची भाजी खूप छान झाली होती किंवा आता तो गोड पदार्थ काय श्रीखंड दिला होता, खूपच मजा आली श्रीखंड पुरी खाण्यात, अशी थोडीशी जरा एक कौतुक माणसाने करायलाच पाहिजे, जेणेकरून स्त्रियांचा उत्साह वाढतो आणि जरा एक थोडी घरात चर्चा निर्माण होते काहीतरी.
<chuckles> आनंदी राहतात.
हा, आणि घर आनंदी राहतं.
तसं मी बघितलं की घरात एक सासू पण, काही घरात सासू असते, सासरे असतात, तर खरं त्यांनी पण थोडा पुढाकार घ्यायला पाहिजे की स्त्री बाहेर ऑफिसला जाते बघ दिवसभर, घरची सगळी कामं करते, तर आपण पण तिला काहीतरी सहभाग करायला पाहिजे. तिला ऑफिसमधून आल्यानंतर तिला बाबा हातात चहा करून दिला किंवा काहीतरी खायला पदार्थ दिले, तर असं सहसा कुणी सासू सासरे करताना फार क्वचित, म्हणजे बोटावर मोजण्या इतके आहेत, पण कमी आहेत.
फार क्वचितच.
कारण काय होतं की सासरे मंडळी जी असते त्यांना त्यावेळी जेव्हा स्त्रिया घरी ऑफिसमध्ये येतात तेव्हा हे नेमके कुठेतरी कट्ट्यावर गप्पा मारायला गेले असतात किंवा आपलं काहीतरी ध्यान करत बसलेले असतात, प्राणायाम करत असतात. तर त्यांनी त्याच्याऐवजी आधी बाबा घरात स्त्री आपली म्हणजे सून आलेली आहे, तिच्या काय तिला पाहिजे काय नको ते एक 10 मिनिटं चौकशी केली, हे केली की छान मस्त वाटतं. आणि मग तुम्ही ध्यान करा, गप्पा मारा, टप्पा मारा, जे काय असेल ते. तर असा बदल एक थोडासा करावा असं मला वाटतं.
व्हावासा वाटतो.
आणि नंतर मी काही काही असेच तुम्ही आपण जे ठरलं असं तेव्हा माझ्या डोक्यात काही काही मुद्दे आले की म्हटलं हे जरा आपण आपले एक्सप्रेस करावे सगळ्यांपुढे, तर ते मुद्दा मी लिहून काढले कागदावरती, तर ते मी <laughs> जरा वाचून दाखवतो.
जरूर. जरूर सांगा. <laughs>
आता काही बाबतीत काय होतं की आपण म्हणतो तसं स्त्रिया पण काही बाबतीत चुकतात, आणि त्यांची चूक अशी असते की घरातली सगळी जबाबदारी जणू काही माझ्यावरच आहे अशा प्रकारे त्या सगळ्या बागत असतात.
हां. हं.
आणि हे ओढून घे, ते ओढून घे, हे मी करते, ते मी करते, तर यातनं त्यांनी थोडं थोडं बाहेर पडायला पाहिजे.
बरोबर.
कारण हेल्दी राहणं म्हणजे तब्येत उत्तम ठेवणं हे पुरुष आणि स्त्रियांना दोघांनाही गरजेचं आहे. तर त्यामुळे आपला थोडा वेळ व्यायामाकरता देणं, थोडा वेळ बाहेर वॉकिंगला फिरायला जाणं, आपला एखादा छंद जपायचा आहे, लिखाण करायचं आहे, गाणी म्हणायची आहेत, त्याच्याकरता रोज 1 ते 1.5 तास हा स्त्रियांनी आपल्या स्वतःकरता काढलंच पाहिजे.
हां.
आता त्या म्हटलं आम्ही एवढा वेळ काढणार कसं काय बाबा, घरात एवढी कामं आहेत. तर त्याच्याकरता उत्तर असं, प्रत्येक गोष्टीला उत्तर हे असतं. तर आता असं बाबा घरात सासू सासरे आहेत, तर सकाळचा चहा पाणी किंवा छोटी मोठी घरातली आवरावरी करणं, मुलांचे अभ्यास घेणं, हे काम सासू सासरे नक्कीच करू शकतात. नंतर घरातली काही कामं जी आहेत ती कामं नवऱ्याकडे पण त्या आपण हँडओव्हर करू, बाबा ही कामं तू बघ, ही कामं मी बघते, असं पण करू शकतो.
बरोबर. बरोबर.
तर अशा रीतीने थोडी कामाची वाटणी केली तर प्रत्येक स्त्रीला 1-1.5 तास सहज मिळू शकतो. आणि तो त्यांनी आपल्या स्वतःकरता म्हणजे अगदी स्वतःकरता घालवावा, म्हणजे स्वतः मी आनंदी कशी राहीन याकरता घालवावा. कारण स्त्री जर घरातली आनंदी असेल तर घरात आनंद राहतो.
तर घरात.
पण त्या स्त्रीला आनंदी करण्याकरता कुणीच प्रयत्न कुणीच करत नाही, तर ते स्त्रीने स्वतःच करायचे.
अगदी खरं. <laughs>
आणि ते हा मात्र बदल त्यांनी नक्की करावा.
आणि दुसरं मला बऱ्याच वेळा नवल असं वाटतं की स्त्री आणि पुरुष ही दोघं वेगळी रसायन आहेत, त्यामुळे दोघांचे विचार करण्याचे प्रवृत्ती वेगळी असू शकते, हरकत नाही.
हो.
पण सासू आणि सून या आता दोघी स्त्री स्त्री एकाच प्रवृत्तीमधल्या आहेत. तर असं असताना एखाद्या स्त्रीच्या मागे सासू हे लेबल लागलं की ती एकदम बदलते का बरं, हे मला अजून एक कोडं उलगडत नाही.
बरोबर आहे. हं.
कारण आपल्या सुनेला मुलीसारखं मानणं आणि सगळं मुलीसारखं तिचं करणं, अशा करणाऱ्या सासू फारच आहेत, पण फार तुरळक आहेत, फार क्वचित आहेत. तर या दिनानिमित्त मी तर म्हणतो सगळ्या सासूंनी पण थोडं आपला बदल घडवावा आणि घरात खेळीमेळीचं वातावरण असण्याकरता आई आणि मुलगी हेच वातावरण खरं महत्वाचं आहे.
बरोबर.
तर मध्यंतरी एका मित्राशी मी बोलताना तो म्हणाला की सासू या शब्दामध्येच काहीतरी मेख आहे, की तो शब्द कुठे लागला की झालं आपलं डोकं फिरलं आपलं.
हां.
तर त्याच्यावेळी सासूच्या ऐवजी आपण जर आपल्या नवऱ्याच्या आईला मावशी म्हटलं तर कदाचित रिलेशन चांगली होऊ शकतील.
<laughs>
कारण आपल्याकडे एक म्हण आहे, माय मरो पण मावशी जगो.
<laughs>
म्हणजे खूप जवळीक आहे.
हो.
तर म्हणून सगळ्यांनी जर सासूच्या ऐवजी तिला मावशी मावशी म्हणायला सुरुवात केली तर मला वाटतं ते सासू शब्दातली मेघ निघून जाईल आणि घरघरात छान वातावरण निर्माण होईल आणि मजा येऊ शकेल.
<laughs> एक एक गंमत काका, एक गंमत तुमच्या ह्या शाब्दिक कोटीवरनं सांगते, की सासूचा अर्थ फुल फॉर्म असा म्हटला जातो, की सारख्या सूचना.
हा.
म्हणजे जी बाई सारख्या सूचना देते ती सासू आणि सून म्हणजे जी म्हणते सूचना नको.
<laughs>
<laughs>
<laughs> अगदी अगदी खरं आहे. अगदी हेच अगदी तंतोतंत सगळ्या घरात होत आहे. <laughs> त्या स्त्रियांनी या दिवसाचं बोध घेऊन या दोन्हीतनं बाहेर पडावं आणि नेहमी सून शब्द काढून टाकावा आणि सासू शब्द काढून टाकावा आणि मजा येईल सगळीकडे.
<chuckles> बरोबर.
<laughs> आणि आणखीन एक मला माझ्या हे होतं की पुरुषांना समान हक्क आणि आनंदाच्या समान उपलब्धी व्हाव्यात म्हणून ब्रह्मदेवाचं पण काहीतरी चूक झाली असं मला वाटतं. म्हणजे ब्रह्मदेव जे आहे त्यांनी सृष्टी निर्माण केली, मग त्याची पण काहीतरी चूक झाली असं मला वाटतं.
हां.
जसं आता बघा, मासिक धर्म, बाळंतपण, मोनोपॉज या सगळ्या त्रासदायक किंवा जीवघेण्या घटना ज्या आहेत त्या सगळ्या स्त्रियांच्याच मागे आहेत.
हं. हो.
माणूस नाव निराळा राहतो. तर मला असं वाटतं की हे कलियुग संपल्यानंतर पुढची जेव्हा ब्रह्मदेव अपग्रेडेड सृष्टी निर्माण करतील तेव्हा त्यांनी स्त्रियांचा हा त्रास जरूर दूर करावा किंवा काही त्रास माणसांकडे पण द्यावा, म्हणजे थोडं समसमान हक्क असे द्यावे आणि त्यावर ते नक्कीच विचार करतील अशी मला नक्कीच आशा आहे. आणि <laughs> त्यामुळे
छान. <laughs> खूपच छान आहे काका. <chuckles> तुम्ही माझ्या प्रश्नाचं इतकं भारी उत्तर दिलंय, की मला खात्री आहे की सगळ्या व्ह्युअर्सना हे आवडणार आहे आणि मित्रांनो जरूर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा.
<laughs>
तुम्ही हा इंटरव्ह्यू पाहिल्यानंतर तुमच्या मनात काही विचार आले तर ते सुद्धा आम्हाला कमेंट स्वरूपात इकडे जरूर शेअर करा. आज इथेच थांबतो आणि SRK काका आपले खूप खूप आभार. आपण माझ्या चॅनलवर आलात, माझ्या पेजवरती आता मी हा पोस्ट करते आज महिला दिनानिमित्त, तर सगळे आपल्याला बघणार आहेत. So thank you so much. धन्यवाद. बोलत राहूया. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद. छान मजा आली आणि छान म्हणजे संवाद छान साधला गेला आणि मनातले विचार पण मला मांडता आले आणि ते सगळ्या लोकांपर्यंत पोहोचावेत आणि सगळीकडे आनंदी आनंद असावा हीच माझी इच्छा आहे.
Yes. <chuckles> Thank you. Thank you so much.